या अंगठ्यात जोड्या जाते.
उत्कृष्ट असा रंगलेला सामना. डीजे वालू बाबू.
आली जोडी आली हा. अरे बापरे, असा हा करावा लागते नाही का? नाही, हा जिंकला. तो जिंकला.
मस्त असा सामना आणि.
हो, तर तोच वेळ आहे तिथं काय वेटड्याच्या बालीच्या ते बाई शेंड्याच्या कार्तिक शेंड्याचा हा ना दुपट्टा नूतनच्या सोबत असं काहीतरी. हो, तोच तर.
आपण होऊन आली चल ठीक आहे. ठीक ठीक.
संतोषच्या घरी आहेत संपल्या आपल्या आपल्या खुर्च्या कुठात? बरं, ठीक आहे, धन्यवाद बाबा.
झेंडा नाही पडला.
थांबा थांबा, झेंडा नाही पडला म्हणते.
कोण?
मेसेज येऊ द्या ना, थांबा ना. चिठ्ठी आहे आमच्याकडे, काय टेन्शन नको घ्या.
टेन्शन नाही, तुम्ही आता आपल्याला टेन्शन नसेल.
ठीक आहे ठीक आहे. येते लिहूनही नाही आणलं ना काही.
अरे बाबा, मी बैल घेऊन आलो, झेंडा पडला तर बैल हाणत आलो तो आता मागेऊन आला.
पण जोडी लावताना येते काहीतरी लिहून देतात आपले माणसं.
अरे दिला ना चिठ्ठीवर, पहा ना बाबा, चिठ्ठी दिलो होतो ना मी ना.
नंबर नाही लिखला किती नंबरचा सामना होता तर.
5 नंबरचा.
तुम्ही म्हणत्या थांबा, लिहून काऊन नाही आणलं मग? चिठ्ठी कोरी आहे, आहे नंबर लिहिला.
तुम्ही मागा नाही, गाडी घेऊन जा.
थांबा एक मिनिट,
थांबा ना, तुमचा होईल, थांबा एक मिनिट.
दिला बाबा.
तुमचा होईल, तुमचा होईल, टेन्शन नको घ्या.
टेन्शन न घ्या, उगेच राहा, टेन्शन न घ्या.
ठीक आहे,
हे चिठ्ठी घे आणि गाडीने जा. हे चिठ्ठी थांबा ना,
हा ते याच्याकडे देत आहो मी, ती नाही आली, मी असं तर काही
तुम्ही नको
बसा तुम्ही.
थांबा थांबा, 5 मिनिटं 5 मिनिटं
असं केलं की मी ना.
5 मिनिटं.
तुम्ही आराम करा 2 मिनिटं, जा कलेक्शन करून आणा.
Hello hello
हा
जोडी लागावला ना तिकडे
लागायला ना
दिनांक 28 जानेवारी
भाऊ. बांतेजी बांतेजी बस 5 2 मिनिटं, 2 मिनिटं 2 मिनिटं
बस, थांबा ना, थांबा
अरे ते शाल ओली तर काही ना करू माझ्या सत्कार उतार नको.
बस 2 मिनिटं तर द्या फक्त.
2 मिनिटं तर थांबा.
भव्य जंगी शंकरपटाच्या निमित्त दुःखद दुर्घटनेमुळे आमचे सन्माननीय पाहुणे विनोदजी भामटे सर हे येऊ शकले नाही आणि आज बक्षीस वितरणाच्या प्रसंगी त्यांनी आपला अमूल्य वेळ आमच्या पट समितीच्या वेळ दिला पट समितीला आणि आमच्या क्षेत्रात त्यांनी बऱ्याच अशा गोष्टी आणि आमच्या समितीच्या बऱ्याच अडीअडचणी सोडवल्या आणि वेळोवेळी आम्हाला इतरही मदत केली, आर्थिक मदती सुद्धा, आर्थिक मदती बरोबरच इतरही मदत.
सगळं
आणि आमच्या परिसरात भंडाऱ्याला येण्या जाण्यासाठी मुख्य जो मार्ग आहे सालेटी भंडारा, त्या रस्त्याच्या प्रश्नालाही मार्गी लावण्याचा त्यांनी बराचसा प्रयत्न केला आणि त्याच्यात यशस्वी झाले.
गुच्छा गुच्छा
त्यानिमित्त आज दिनांक 30 जानेवारी 2026 ला माननीय विनोदजी बांते सरांचं शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यासाठी मी पाचारण करते. आमच्या समितीचे सर्वे सर्वा रवींद्रजी रामटेके यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा. तसेच सन्माननीय उत्तम भाऊ गडपाते याचे नुकतंच आगमन झालेलं आहे, त्यांनी सुद्धा कृपया स्टेजवर येण्याची कृपा करावी. सन्माननीय उत्तम भाऊ गडपाते, माजी जिल्हा परिषद सदस्य, भंडारा.
किती आहे? देखो देखो पाणी पाणी
तुमच्या पप्प्याकडून का बक्षीस आहे का?
असं आला का? नाही, बोलू नको, बोलू नको, नाही बोलू नको, बोलू नको, बोलावू नको.
आला पेपर करून
बोलावू नको. लावला मी मा बरोबर, पण मला फोन करायला लावला आणि मी फोन केल्यावर दोन चार गोष्टी सांगल्या ना, मी त्याला सांगलो उत्तर कसा राहत तुझं नाही का, आणि एवढा ठीक आहे का म्हणते, फोन पे करतो म्हणते, कुठं आहे? फोन पे करतो म्हणतो. कुठच्या गुरु आहे त्याला सांग.
हो.
किती नंबर आहे?
दाखवतो पॉम्पलेट.
दोन दोन महिला, दोन जोडे, दोन जोडे.
चिंचवाला आहे का हा?
हा, पाम्पलेटवर पाहुणे आपले इकडे बाय, आपले मुख्य मुख्य माणसं रे, टिक मार्क करून करून दे.
दाखवा, दाखवा इकडे, दाखवा.
दाखवा. मास्तर तूच घे. समजते आपले दोन बरोबर. तुम्ही या. किती पाय, किती कोण आहे?